विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
शांताबाई
हो
नाही
बघा, सुंदर असा दिदीनं भारूड गायला. दिदीच्या भारुडाचं कौतुक करून आपल्या गावातील सर्व लोकांनी त्या भारुडाचं कौतुक सुद्धा केलं बरं का. आहा. पण हरिभाऊ कसं असतंय, भारूड कसं असतंय, भजन कसं असतंय, लेकराच्या कौतुकाचं कौतुक करून लोक पैसे देतात, म्हणून त्या पैशाचा गैरवापर काही करू नका, कळलं का? नाहीतर तुम्ही जाताना ढाब्यावरती डुलत जाणार, काहीतरी खाणार, असला काही खेळ होऊ नये. ज्याचा पैसे त्याला देऊन टाका. हा,
सांगतो उभा राहिल्यावर
पोरगी नाचून नाचून फेस पडला तिचा, आणि हे लागला चटणीच्या खिशात पैसे घालायला बनिला आता आतमध्ये. अरे वाघा, चांगला चोर आहे की.
त्या लेकरानं कुठेतरी टाकल्यावर काय करू?
लेकरू कुठं टाकत नाही, लेकरू कुठं टाकत या. हा, त्यानं मला मोठा रुमाल आणला पैसे बांधायसाठी. हा, अरे ना शाप आहे ना ना पाप आहे, या महाराजाचा सर्व जनतेला अरे ताप आहे. अरे भारुडाच्या बाबतीत हरिभाव, मी तुझ्या बापाचा पण बाप आहे.
गळ्यात चांगलं फुटत
अरे सोन्याचा हे जेजुरी गड, आदून माधून तेथे नवल रे गड. अरे हा नाच चालतो रे बाबा त्या खंडेरायाच्या पुढं. लेकराला आणून लेकराच्या नावाखाली पैसे कमवायचं बंद करा आता असलं. हा. भानु विचारी म्हाताऱ्याला बा सांगा कुठलं गाव करी, देव बोलाया लागला भानूला गाव माझं जेजुरी, बोलाया लागला भानूला गाव माझं जेजुरी. जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा, जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा, हातात काठी खांद्यावर कमरा कानान खैरा, हातात काठी कडेवर कमरा कानान भैरा डोगो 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 दाढी पांढरे. बोलाया लागला बानूला हा गाव माझा जेजुरी, बोलाया लागला बानूला हा गाव माझा जेजुरी. हो काय म्हणले? अरे झाली गाढवी दुधाळ म्हणून काही गाईची महिमा पावेल का? मला सांगा मंडळी, मी मगाशी सांगितलंय वरच्या पॅकिंगला भुलायचं नाही, माल काय क्वालिटीचा आहे फक्त बघायचं आता. हा एक तर बाप दाखवायचा नाही तर श्राद्धच घालायचं. तुम्ही फक्त फाउंडेशन हलवायचं नाही, हरिभाऊ मागच्या मागं पळून जाणार आहे आता. हा अरे झाली गाढवी दुधाळ म्हणून काही गाईची महिमा पावेल का? गाडाव लई दूध द्यायला लागलंय, डेरीला घालून चालेल का? डेरीला घालायचं असेल तर गाई घ्यावं लागेल, म्हैस घ्यावं लागेल. गाढवाचं दूध चर्मन घेणार नाही का घेईल आणि उचल देईल? चर्मनखंड उचल घ्यायची असेल तर गाई घ्यावं लागेल, म्हैस घ्यावं लागेल. असल्या गाढवाचं दूध चर्मन घेणार नाही, उचल देणार नाही. मला म्हणतो इच्छाच्या तोंडावर काठी ठेवली, नांगीला धरला, असं धरला असेल का? हा आणि काय म्हणला, माझा बाप मेला म्हणला आणि ही मातीला आला. तुझी आमटी पेल्याशिवाय माझा बाप मरत नाही दादा. हा माझ्या गावाला आला म्हणला मातीला, बर का, आणि पन्नास रुपये ठेवलं म्हणतोय. आणि कावळा त्या पन्नासच्या नोटा सकट घेऊन गेला म्हणतोय. आणि ती कावळा ह्यानं पकडला म्हण, तो ह्यानं पकडला कावळा. काय सांगायचं मंडळी, अहो मातीला शिवलं नाही म्हणतो, लवकर उशीर झाला म्हणतो मातीला. मातीला उशीर झाल्यामुळे ह्या गड्याला यायला उशीर झाला इकडं गावाकडं. अकरा वाजल्या, पोटात कावळं वरडायला लागलं. येताना संगवाडीच्या ठिकाणी त्या गावात असा सुंदर मंडप मारलेला, लोक जेवाय बसलेली, ह्या गड्याच्या पोटात कावळं वरडायला लागले आलं. म्हणला माणसं जेवायला लागले ते म्हणलं आपण पण जाऊन जेवावं का? त्या गड्याने विचार केला आणि त्या पंक्तीला जाऊन बसला. कडाला एक म्हातारा लय खोडसाळ होतो. म्हातारा म्हणलं पाहुण कुठनं आला? म्हणला शेळव्यातनं नाही हो, ही गडी म्हणला मी मुलीखंड आलो म्हणला, मुलीखंड आलोय म्हणला.
तवर त्या म्हातारीने ह्या दिदीला विचारलं, बाय तू कुणीकडं आली? ही म्हणली मी मुलाखंड आली आहे. ती म्हातार लई खोडसाळ होतो. ती बघटली का होन म्हणला तर पडलेली चप्पल बघितली का? ही म्हणतो मी मुलीखंड आलो, ही म्हणती मुलाखंड आली. अरे हरामखोरानू, ही तेराव्याचं जेवण आहे आणि तुम्ही म्हणता मुलाखंड आलो मुलीखंड आलो. तुम्हाला काय खाता हे तर कळतं का? हा हो.
सांगतो उभा राहिल्यावर.
आणि तिथू म्हणती सांग ना देवी माझ्या भावाला, अजून तुझं ताया लगीन हुयाच आहे, लगीन झाल्यावर ठीक आहे. हा बरोबर आहे की नाही? पैशासाठी काही पण करू नका महाराज. हा अवघड आहे लय खेळ. अरे झाली गाडवी दुधाळ म्हणून काही गाईची महिमा पावेल का? अरे स्वानबुद्धी सुंदर झाली म्हणून माणसावनी ताटात जेवेल का? कुत्रा लई सुंदर आहे, चारचाकी गाडीत ना फिरवतोय, हजारोनं खर्च करतोय, पण अशा कुत्र्याला ताटात जेवाय दिलं, कुत्र ताटात नीट जेवणार नाही महाराज, त्याला खाली फरशीवरती टाकावं लागल. म्हणून अरे घरातनं निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला, बघत्या ती भारुडाला वाट माझी, बघत्या ती भारुडाला, बघत्या ती भारुडाला वाट माझी, बघत्या ती भारुडाला. घरातनं निघायला उशीर झाला, घरातनं निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा के, बघते ती भारुडाला वाट माझी, बघते ती भारुडाला, बघते ती भारुडाला वाट माझी, बघते ती भारुडाला. हो अरे भिंतीवरी काढली गंगा, ततमाशान केला रे दंगा. अरे त्यात कोण कोण मेले सांगा, त्यात कोण कोण मेले रे सांगा. अरे बंडी शेळी घेऊन आलाच, त्याला बोकाड झालं बुटक. अरे किलार बैलाची जोड, त्याला दाव लावून नको हरिनामाचं तुटक. अरे जातीची शिंदळ म्हणे मी पतिव्रता होईन का? अरे तू का म्हणे आईच्या जाती काय उंचपणा रे पावती. म्हणून अहो माणसाला माणूस की नाही, कलियुगामध्ये चुकीच होतय का? माणसाला माणूस की नाही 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 नाही, कलियुगामध्ये दुष्काळ पडलाय काय? माणसाला माणसाला अरे माणसाला माणूस की नाही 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 कलियुगामध्ये दुष्काळ पडलाय काय? माणसाला माणूस की नाही कलियुगामध्ये दुष्काळ पडलाय काय? हो अरे विषय सोडून जायच नाही महाराज. हा मूळ विषय काय आहे? अरे हयात मायबाप हयात, गावास्ता ओस पडले, घर असता जळून गेले, अरे जोडे असता काटे मोडले, आणि हे पोर माझ्या जाळीत रे सापडले. हरिभाव कसं असते, बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोलावं, बरोबर आहे ना? नाही ह्याचं काम कसं आहे, इष्टी निघून गेली की मग शांड येणार, मागणं पळणार. हा अरे गावचे पाटील मरून गेले. कोणत्या गावचे? ह्या देहरूपी गावचे. अरे गावचे पाटील मरून गेले, त्याच्या नारीने चुडे भरिले, अरे त्याच्या वाड्याचे बुरुज, त्याच्या वाड्याचे बुरुज रे डासळले. म्हणून अरे कुणाची बाई कोण कुणाची पोर कशाला करताय हाव, वाया जाईल राव जन्म, वाया जाईल राव, वाया जाईल राव जन्म, वाया जाईल राव. कुणाची बायको कुणाची पोर, डीजे डीजे, कुणाची बायको कुणाची पोर कशाला करताय हा, वाया जाईल राव जन्म, वाया जाईल राव, वाया जाईल राव जन्म, वाया जाईल राव. हो अरे एका जनार्दनी सांग, आपल्या नारीशी जाऊन सांग, अरे सांगितले तर सांग, नाहीतरी उपराट्या झाडाशी रे टांग. कसं आहे मंडळी, हरिभाऊ म्हणजे जुना कलाकार आहे. आमचं म्हणजे गाणं कसं लिंबू टिंबूचं गाणं, हा जुना कलाकार आहे. ह्यांच्या लेकासारखा नातवासारखा मी आहे, बरोबर आहे का? हा अरे एका जनार्दनी सांग, आपल्या नारीशी जाऊन रे सांग, अरे सांगितले तर सांग, नाहीतरी उपराट्या झाडाशी रे टांग. म्हणून आ, भानू विचारी म्हाताऱ्याला व सांगा कुठल्या गाव करी. देव बोलाया लागला भानूला गाव माझं जेजुरी. बोलाया लागला भानूला गाव माझं जेजुरी. जाताना देव पडून गेला निवळ म्हातारा. हातात काठी खांद्यावर कमळा कानान भैरा. मान हालती डुगु डुगु रे डुगु डुगु रे दाढी पान रे. देव बोलाया लागला बानूला गाव माझा जेजुरी. बोलाया लागला बानूला गाव माझा जेजुरी. हो ठा.